नमस्कार मंडळी, मी रवींद्र गाडी. आपण पाहणार आहोत आज फराळी मिसळ. आम्ही गणपती दिवाळी यासाठी जेव्हा शॉपिंगला जायचो दादरला, तेव्हा आम्ही पणशीकरांची ही फराळी मिसळ फार फेमस आहे, ही आवर्जून खायचो आणि ही खाल्ल्यानंतरच आम्ही शॉपिंगला सुरुवात करायचो. त्याची जी चव आहे ती अप्रतिम आहे. आज आपण पाहणार आहोत तीच फराळी मिसळ माझ्या पद्धतीने. त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण आता पाहणार आहोत. पहिलं जर तुम्ही बघितलं, इथे आपण हे शेंगदाणे उकडून ठेवलेले आहेत आणि त्यातलेच काही शेंगदाणे आपण इथे वाटण्यासाठी घेतलेले आहेत. त्याबरोबर इथे आपण हे साबुदाणा जो आहे हा थोडासा उकडून घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे एक उकडून. त्यानंतर आपल्यासाठी आता आपल्याला लागणार आहे 2 मिरच्या, त्याच्यानंतर इथे चिंच आहे, आलं घेतलेलं आहे आपण थोडंसं, जिरं घेतलेलं आहे. जिरं जर समजा तुम्हाला चालत नसेल उपवासाला तर तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. आणि हा गूळ जो आहे तो आपण नंतर टाकणार आहोत. याच्यानंतर फोडणीसाठी इथे बघाल की आपण कढीपत्ता घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे आणि परत जिरं घेतलेलं आहे थोडंसं. आणि टॉपिंगसाठी आपण हे कोथिंबीर घेतलेली आहे आणि प्रमाणानुसार आपल्याला मीठ वापरायचं. आपण आता कढई ही गॅसवर तापत ठेवलेली आहे आणि त्यात आपण हे 2 चमचे तेल टाकलेलं आहे तापत ठेवण्यासाठी. आता आपण हे वाटण जे आहे वाटून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून त्याला असं बारीकसं पातळसं करून घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि हे बघितलं आहे, इथे तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी. ओके. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. पहिली आपण मोहरी आपण टाकून घ्यायची आहे, थोडीशी तडतडू दे तिला. त्याच्यानंतर आपल्याला थोड्या वेळाने जिरं टाकायचं आहे, नाहीतर ते करपून जाईल. हे आता आपण जिरं टाकलेलं आहे. हे जिरं चांगलं परतलं की मग आपल्याला फोडणीसाठी कढीपत्ता पण टाकायचा आहे त्याच्यात. हे थोडंसं सांभाळून करायचं आहे. पुरुषांनी जर केलं तर त्यांना जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. स्त्रियांना हे माहिती असतं किंवा अंगावर उडण्याची शक्यता असते. आता आपण ही जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ती आपण टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि याला ढवळून घ्यायचं आहे छानपैकी. खमंग असा तडका लागलेला आहे, याचा सुगंध फार छान येतोय. आता आपण हे जे आहे वाटण पूर्ण व्यवस्थित स्वच्छ घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घालून आता ही आपण ग्रेव्ही जी ठेवलेली आहे ती छानपैकी उकळायला ठेवलेली आहे. त्याला छान उकळा आला की मग आपण पुढची कृती करणार आहोत. आता आपण थोडंसं तिखट घेतलेलं आहे हे आणि छान रंग येतो. हे आपण फक्त लाल तिखट टाकलेलं आहे आणि हे उपवासाला चालतं. ह्या आमटीला फार छान उकळा असा आलेला आहे. आता हे जे उकडलेले शेंगदाणे आहेत ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे तुम्ही तुमच्याप्रमाणे किती तुम्हाला पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्याच्यामध्ये टाका.
तर हा उकडून घेतलेला हा जो साबुदाणा आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर तर याला छान अशी उकळी यायला देऊया आपण. एक 5 मिनटं लागतील याला उकळी यायला. हे त्याच्यानंतर आपण ह्यामध्ये गूळ आणि मीठ प्रमाणात जे आपण घेतलं होतं ते त्यात टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि मग आपण चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. हे इथे मीठ मी आता चवीप्रमाणे टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण चवीप्रमाणे आपल्याला जसा आवडेल तसा हा गूळ टाकणार आहोत. तर हा गूळ तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही टाका, पण नक्की टाका, कारण याची जी चव आहे ती मुळात ह्या गोड आणि आंबट पणामुळेच फार छान उभरून येते. आपण अगोदरच चिंच टाकलेली आहे आणि हा गूळ त्याला गोड अशी चव देतो, तर आंबट गोड अशी फार छान लागते ही. आपण पाहिलं की मी अगोदर हा साबुदाणा जो आहे तो उकडून घेतला होता आणि तो आपण टाकला होता, पण तुम्ही भिजवलेला साबुदाणा ह्या स्टेजलाही टाकू शकता आणि त्याच्यासाठी उकडून घेऊन टाकण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जर भिजवून याच्यामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेजलाही टाकू शकता, फक्त थोडंसं जास्त उकळून घ्यायला लागेल. आपण इथे थोडीशी मी आमटी काढून घेतलेली आहे आणि थोडीशी काढून घेतलेली आमटी आता मी खाऊन बघणार आहे. तर तुम्ही बघाल ही सुंदर झालेली आहे, छान अशी आंबट गोड आणि चवीनुसार मीठ पण त्याला छान लागलेलं आहे. आमटी झालेली आहे आणि आपण थोडंसं गार्निशिंगसाठी वरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. थोडीशी आणखीन कोथिंबीर मी बाजूला काढून ठेवलेली आहे गार्निशिंगसाठी. ही आमटी पूर्णपणे तयार झालेली आहे. सो आता आपण सर्विंगसाठी घेऊया तिला. आता हा बटाट्याचा चिवडा जो मेन हिरो आहे या रेसिपीचा तो घेतलेला आहे. आपण याला कापून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा उपवासाचा चिवडा आपण याच्यात काढून घेत आहोत. ही आमटी या बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघाल इथे ही छान अशी गरम आमटी आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हा बटाट्याचा चिवडा याच्यामध्ये टाकलेला आहे आणि याला आपण या आमटीमध्ये एकत्रित करणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण ही कोथिंबीर टाकलेली आहे.
आपण आता ही तयार झालेली मिसळ गरमागरम ही खाऊन बघणार आहोत. सुंदर अशी मिसळ झालेली आहे. मी बनवलेली फराळी मिसळ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आज माझा उपवास आहे तेव्हा आता मला माझी आवडती मिसळ छानपणे एन्जॉय करून खाऊ दे. बाय.